Mahur येथील भाजपा कार्यालयात 28 जुलै रोजी भाजपाचे युवा नेते तथा मुंबई उच्च न्यायालयाचे प्रख्यात विधितज्ञ ॲडव्होकेट रमण जायभाये यांचा वाढदिवस उत्साहात व थाटात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून ज्योतिराम राठोड, अनिल वाघमारे, जाधव खान, नागोराव सुर्वे, प्रतिभा पाटील, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार संतान, वसंत कपाटे, शहराध्यक्ष गोपू महामुने, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर आदी मान्यवरांनी तालुक्यात भाजप संघटन अधिक मजबूत करण्यासाठी तन मन व धन लावून घेतलेल्या कष्टाचे कौतुक केले. यावेळी भाजपाचे प्रफुल्ल राठोड, संध्या राठोड, माजी नगराध्यक्ष समर त्रिपाठी, SD Rathod, Nandkumar Joshi, appeal Belkhode, Raj Thakur, Gajanan Bharti, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा अर्चना दराडे, नगरसेविका दीपाली लाड, ज्ञानेश्वर लाड, जीवन अग्रवाल, अच्युत जोशी, हर्षदीप दीक्षित, संजय पेंदोर, कृष्णा जायभाये यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्र परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन विजय आमले यांनी केले तर आभार प्रदर्शन कुलदीप घोडेकर यांनी केले. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.